Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
राज्याच्या सागरी जलधी क्षेत्रात गेली कित्येक वर्ष सुरू असलेल्या अनधिकृत परप्रांतीय हायस्पीड पर्ससीन व एलईडीच्या मासेमारीला कायमस्वरूपी चाप बसावा यासाठी शासनानं अत्याधुनिक ड्रोनद्वारे गस्त घालण्याचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर शासनानं निविदाही मागवली आहे. त्यामुळे येत्या मत्स्य हंगामापासून राज्याच्या किनारपट्टी भागात ड्रोन पर्वाची सुरुवात होणार असल्याचं स्पष्ट होत आहे. बऱ्याच वर्षापासून पारंपरिक मच्छीमार संघटनांच्या लढ्याला यामुळे यश मिळाल्याचं दिसून येत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.